खूपच छान असा आपला हा ढोकळा रेडी आहे. हे बघा, बघा किती स्पंजी असा आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. हे बघा, तुम्ही कोणताही पीस बघू शकता, यातील सर्व पीस छानपैकी असा खुललेला आहे आणि मार्केटसारखा जाळीदार असा आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ढोकळ्याच्या प्रीमिक्सपासून ढोकळा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर ढोकळ्याचे प्रीमिक्स हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलेच आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तर तुम्ही तेथे जाऊन चेक करू शकता. तर आता आपण त्या प्रीमिक्सपासून आपला ढोकळा कसा बनतो हे बघणार आहोत. तर आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आज आपण ढोकळा प्रीमिक्सचे ढोकळा कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये ढोकळ्याचे हे प्रीमिक्स कसे बनवायचे हे बघितले होते. तर हे बघा, मी जो डब्बा लावून घेतलेला होता, हवाबंद डब्यात जे प्रीमिक्स ठेवलेले होते त्यातून मी एक वाटी इतके हे प्रीमिक्स घेत आहे. येथे ही एक वाटी प्रीमिक्सचे घेतलेले आहे आणि ते आपण या मोठ्या भांड्यात टाकून घेणार आहोत. आणि आता एक वाटी प्रीमिक्ससाठी आपण येथे एक वाटी इतके पाणी घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण हे तुम्ही सुद्धा लक्षात घ्यायचे आहे. हे बघा, मी एक वाटी इतके हे पाणी घेतलेले आहे. आता आपण हे पाणी यात मिसळून घेणार आहोत, पण त्याआधी आपल्याला हे प्रीमिक्समध्ये मिक्स करण्याच्या आधी आपल्याला जे आपण ज्या ढोकळा बनवणार आहोत तर त्याला आधी आपण तेल लावून घ्यायचे आहे आणि रेडी सर्व तयारी करून ठेवायची आहे. म्हणजे की काय होतं ना, आपण यात आहे ना सोडा, लिंबू पावडर वगैरे मिक्स केलेलं असतं आणि जेव्हा आपण यात पाणी घालतो तेव्हा ते फर्मिटेड लगेच होतं, त्याची प्रक्रिया लगेच सुरू होते आणि ते झाल्या झाल्या लगेच आपण गॅसवर ठेवले की ते छानपैकी असे फुगते. त्यामुळे आपण याला जास्त वेळ न घालवता हे आधी याची तयारी आधी सुरुवातीला करून ठेवायची आहे, मग यात पाणी मिसळायचे आहे. तर आपण याला आधी या भांड्याला तेल लावून घेणार आहोत. अगदी भांड्याला पूर्ण वरतीपर्यंत तेल लावायचे आहे आपल्याला, कारण आपला ढोकळा किती फुगतो ते आपण सांगू शकत नाही म्हणून, आणि सहज पटकन निघेल त्यामुळे म्हणून आपण याला तेल लावून घेतो. तर मी येथे भांड्याला पूर्ण तेल लावून घेतलेले आहे. हे बघा, आता आपण ज्यामध्ये ढोकळा बनवणार आहोत तर गॅसवर आपण लगेच कढई ठेवणार आहोत. आपण हे प्रीमिक्समध्ये पाणी टाकून घेण्याच्या आधी आपण आधी गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे आणि मग त्यात आपण हा स्टँड आहे तो स्टँड ठेवणार आहोत आणि त्यात आपण पाणी टाकून घेणार आहोत.
बघा, थोडेसे स्टँडच्या खाली राहील इतके आपण पाणी हे टाकून घेणार आहोत. आणि मी आता यात तुम्हाला एक टिप सांगणार आहे. आपली ही ॲल्युमिनियमची कढई आहे, मग काय होतं ना, कधी कधी आपण काही जे पण काही वाफवतो तर यातले हे पाणी उकळते, तर त्या पाणी उकळल्यामुळे आजूबाजूची कढई असते ना ती काळपट पडते. म्हणून ती काळपट पडू नये त्यासाठी आपण यात ही चिंच आहे ती घालणार आहोत. म्हणजे आपल्या कढईचा जो काळपटपणा आहे तो स्वच्छ होईल. हे बघा, आणि जो काळपटपणा आहे तो येणार नाही आणि आपली कढई जशीच्या तशीच राहील. उलट यामुळे आपली कढई ही उजळेल. येथे आपण एक वाटी प्रीमिक्स घेतलेले आहे आणि त्यात आपण ही चिमूटभर इतकी हळद टाकून घेणार आहोत आणि हळद यात चांगले आपण मिक्स करून घेणार आहोत. हळद मिक्स झाल्यानंतर आपण यात हे जे एक वाटी पाणी घेतलेले आहे ते थोडे थोडे घालून यात मिक्स करणार आहोत. बघा, आपले पीठ हे लगेच फसफस करायला लागले, म्हणजे आपण जे सोडा वगैरे टाकलेले होते त्यामुळे. बघा, आपले पीठ देखील किती फुललेले आहे हे बघा. आणि ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. हे बघा, एक वाटी पिठाला एक वाटी आपले हे पाणी बरोबर आहे. आता आपण यात थोडेसे एक चमचा इतके तेल टाकून घेणार आहोत. हे बघा, आणि पुन्हा आपण हे मिक्स करून लगेच हे भांडे आपण कढईत ठेवणार आहोत. आपले पाणी देखील उकळायला लागले आणि यात आपण हे भांडे ठेवून घेतलेले आहे. आणि हे जे पीठ आहे आपण यात लगेच ते बॅटर, आपले जे बॅटर आहे ते टाकून घेणार आहोत. तर मी येथे हे सर्व बॅटर टाकून घेतलेले आहे. हे आपल्याला एकसारखे असे करून घ्यायचे आहे.
माझी कढई खोल असल्यामुळे थोडेसे वर खाली हे भांडे झालेले आहे. तर आपण यावर लगेच झाकण ठेवून घेणार आहोत आणि हे 15 ते 20 मिनिटे आपल्याला मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचे आहे. आता येथे आपली 15 मिनिटे झालेली आहेत. आपण ढोकळा चेक करून घेऊयात. बघा किती मस्त असा आपला हा ढोकळा फुगलेला आहे. हे बघा, यात आपण चाकू घालून बघणार आहोत. हे बघा, आपला चाकू सुद्धा अगदी सहज निघालेला आहे. आता आपण हा ढोकळा खाली काढून घेणार आहोत. हे बघा किती मस्त असा आपला हा सर्व बाजूने ढोकळा छान वाफवून झालेला आहे. आता आपण हा ढोकळा थोडा 5 मिनिटे थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण याला फोडणीसाठी तयारी करून घेऊयात. इथे आपली कढई ठेवलेली आहे आणि त्यात तेल टाकून घेतलेले होते. तेल गरम झालेले आहे, त्यात आपण 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यात आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आणि हे बघा, मी येथे ह्या मिरच्या येथे पोटामध्ये कापून घेतलेल्या आहेत. पूर्ण मिरची न कापता इथे आपण या पोटामध्ये कापलेल्या आहेत आणि एका मिरचीचे 2 भाग केलेले आहेत. आता या मिरच्या आपण यात टाकून घेणार आहोत. आता येथे आपली मिरची पण छानपैकी तळली गेली आहे. आता आपण यात अर्धा ग्लास इतके पाणी टाकून घेणार आहोत आणि यात आपण थोडेसे चिमूटभर इतके मीठ टाकणार आहोत आणि थोडीशी चिमूटभर इतकी आपण यात साखर घालणार आहोत. आता या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. इथे आपला ढोकळा आहे तो 2 मिनिटे आपण थंड करून घेतलेला आहे. आता आपण या ढोकळ्याच्या सर्व बाजू चाकूने अशा मोकळ्या करून घेणार आहोत. हे बघा किती छान असा आपला मोकळा चाकू जात आहे आणि कुठेही काही न चिटकता आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा, हाताला सुद्धा चिटकत नाहीये. हे बघा, म्हणजे आपला ढोकळा छानपैकी येथे वाफवून तयार झालेला आहे. आता आपण याचे काप करून घेणार आहोत.
येथे आपले पाणी देखील हे उकळलेले आहे. आता यात आपण थोडासा लिंबूचा रस घालणार आहोत आणि गॅस बंद करून देणार आहोत. आपण ही फोडणी यात घालून घेणार आहोत. हे बघा, मी चमचाने टाकून घेते. हे बघा, मी तुम्हाला इथे ढोकळा काढून दाखवते. हे बघा, अगदी खूपच छान स्पंजी सर्व बाजूने. हे बघा, मी तुम्हाला सर्व बाजूने हा ढोकळा दाखवत आहे. अगदी मार्केटसारखा जाळीदार असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा, हे बघा, अगदी स्पंजी असा आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. बस. हे बघा, अगदी मोकळ्या हाताने खाली काही न चिटकता हा ढोकळा आपला छानपैकी असा निघत आहे. हे बघा, सर्व बाजूने, हे बघा, सर्व बाजूने अगदी प्लेन असा हा ढोकळा आपला निघत आहे. आपण यावर मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. ओल्या नारळाचा किस टाकून घेणार आहोत आणि यावर आपण थोडीशी शेव टाकून घेणार आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, येथे आपला एकदम परफेक्ट असा जाळीदार मार्केटसारखा स्पंजी आणि एकदम मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. आणि हा ढोकळा बनवण्याच्या आधी याचे प्रीमिक्स मी कसे बनवलेले आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेलीच आहे, तर तुम्ही त्या लिंकवर जाऊन ते नक्की चेक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या पद्धतीने परफेक्ट प्रमाणात असा हा ढोकळा बनवता येईल. तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवले तर 3 ते 4 महिने आरामात तुम्ही हे प्रीमिक्स वापरू शकता. त्यात फक्त नंतर आपल्याला पाणी घालून हा अगदी 15 मिनिटात ढोकळा तयार होतो. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि तुमचीसुद्धा रेसिपी कशी झाली हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजेच जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.